नमस्कार, रुचकर सूपमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मिसळ पाव कशी बनवायची ते बघणार आहोत. चला मी मिसळ पावसाठी लागणारं साहित्य दाखवून घेते. इथे मी कांदा घेतलेला आहे, वाटलेला लसूण घेतलेला आहे, टोमॅटो चिरून, कढीपत्ते, कोथिंबीर, जिरं मोहरी, चटणी, मीठ, हळद, तेल आणि ही घरी बनवलेली ग्रेव्ही घेतलेली आहे. चला आता कशी बनवायची ते बघूयात. इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालं की इथे जिरे मोहरी टाकून घेणार आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की लगेच याच्यामध्ये वाटलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. इथे लसूण भाजून झाला की याच्यामध्ये आता कांदा टाकून घ्यायचा आणि चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला परतवून घ्यायचा आहे कांदा. इथे बघू शकता कांदा लालसर असा भाजत आलेला आहे. आणि कोणतीही भाजी किंवा मिसळ करताना महत्त्वाचं म्हणजे फोडणी एकदम खमंग भाजली की आपल्या भाज्यांना एकदम खमंग अशी चव येते. कांदा भाजून झाला की इथे कढीपत्ते आणि टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. इथं कांदा, टोमॅटो, कढीपत्ते, लसूण सर्व भाजून झालेले आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि लगेच थोडीशी हळद आणि हे लाल तिखट चटणी. बघू शकता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी स्वच्छ धुतलेली मटकी घेतलेली आहे. ही मटकी फोडणीमध्ये घालून घेऊया. इथे मटकी टाकून झाली की असं सर्व असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे मिक्स करून झालं की महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही भाज्या करताना किंवा कोणत्या उसळ सातळ करताना त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं, जेणेकरून याला तर्री चांगली येईल आणि किंवा तुम्ही कट देखील म्हणू शकता, कट चांगला येईल. यासाठी गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला हवं तेवढं आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ शकतो. याच्यामध्ये मी थोडीशी ग्रेव्ही नंतर ॲड करणार आहे, कारण ही मी ग्रेव्ही अगोदर बनवून शिजवून तयार करून घेतलेली आहे.
बघू शकता तुम्ही. चला आता याला शिजवून घेऊयात. मटकी इथे शिजवून झालेली आहे. आता या मटकीमध्ये आपण मीठ सर्वात शेवटी घालणार आहोत. मीठ अगोदर घातलं की शिजायला जास्त वेळ लागतो. मीठ टाकून घ्यायचं, सर्वात शेवटी मीठ टाकून घ्यायचं आणि परत ढवळून घ्यायचं. बघू शकता मटकीला अशी तर्री आलेली आहे. हे बघा, छान दाटसर अशी मटकी शिजवून तयार झाली, दाटसर अशी मटकी शिजवून तयार झालेली आहे. इथं मिसळ रस्सा तयार झालेला आहे. चला आता आपण वाढून कसं घ्यायचं ते दाखवून घेते. इथे मी गरम गरम पाव आणि सलाड आणि चिवडा घेतलेला आहे. चला आता याच्यामध्ये मिसळ टाकून घेऊयात. अशी हॉटेल सारखी मस्त गरमागरम मिसळ तयार झालेली आहे. बघू शकता. बघू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या आणि नवनवीन रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.